हे सुद्धा याबद्दल याबद्दल बोलत आहे. हे बोल रियाबद्दल. हे बोल रियाबद्दल. इगला लाग हाकविंगला आकीदाक तगविंगला. हो. बद्दल. तिकंदरा. आपण काय करणार बद्दल. इया 100 बघा. 90 नंतर काय. फोन तुम्ही नाव <initiation> चंद्र रुपये <laughs> <laughs> जे मशीन यातून पार्ट करते ते 2000 असताना और 48800 आहे तो टायर अपडेट फोन